राजमाता अहिल्याबाई होळकरांचा.
Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. छत्रपती शिवरायांचा स्वराज्याचा विचार आणि मराठा साम्राज्याचा झेंडा समर्थपणे पेलणाऱ्या लोककल्याणकारी आदर्श राज्यकर्त्या, जनतेच्या कल्याणासाठी अविरत झटणाऱ्या प्रजाहित दक्ष राज्यकर्ता, कुशल प्रशासक, दानशूर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंती निमित्त सार्वजनिक अभिवादन व मानवंदना अहिल्याबाई होळकर गार्डन, उदगीर येथे सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा समिती उदगीरच्या वतीने देण्यात आले. यावेळी उपस्थित श्री प्राध्यापक शिवाजी देवनाळे, बिपिन पाटील, हणमंत मैत्रे, बाबासाहेब सूर्यवंशी, सतीश पाटील मानकीकर, निलेश हिप्पलगावकर, पंकज कालानी, अंकुश ताटपल्ले, विशाल दाडगे, राहुल अतनुरे, ज्ञानेश्वर बिरादार, बालाजी नादरगे, नारायण भोसले, अमृत पाटील, सचिन दापकेकर, प्रतीक शिंदे, नागेश सोलापुरे, नितीश गायकवाड, रवी मुळे, मंगेश बिरादार, सतीश पाटील, प्रदीप पाटील, तानाजी गंडमळे, भरत बिरादार, लक्ष्मण बिरादार उपस्थित होते.
राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, राष्ट्रमाता जिजाऊचा, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी राजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा.